नमस्कार मंडळी, samajhero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, chhava हा सध्या ट्रेंडवर चालू आहे. जेव्हा एखाद्या ऐतिहासिक घटनेवर, एखाद्या ऐतिहासिक कॅरेक्टरवर एखादा चित्रपट बनतो, त्यावेळी सेलिब्रिटीपासून राजकारणी लोकांपासून ते सामान्य जनतेपर्यंत सर्वांच्या नजरा त्या चित्रपटावर म्हणता येईल, त्या ट्रेलरवर म्हणता येईल किंवा त्या एकूणच घडामोडीशी जुळल्या जातात. त्यावेळी पॉझिटिव्ह गोष्टी घडतात आणि सोबतच निगेटिव्ह गोष्टीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येकाचं ओपिनियन वेगळे वेगळे असते, प्रत्येकाचं विजन वेगवेगळं असते. मंडळी, chhava या चित्रपटाचा ट्रेलर बघितला आणि यामध्ये कुठल्याच प्रकारचा डाऊट नाही की हिंदुस्थानातला एकही तरुण हा चित्रपट पाहणार नाही. आपण आत्तापर्यंत पूर्ण देशामध्ये ऐकत आलो, पाहत आलो की पुस्तकांमध्ये आपल्या वीरांविषयी, आपल्या योद्ध्यांविषयी फार कमी थोडक्यात माहिती दिली आहे. या ना त्या गोष्टीतून किंवा माध्यमातून म्हणता येईल, आपण चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकतो. तर मंडळी, विषय आहे की ट्रेलरमध्ये chhatrapati sambhajimaharaj लेझिम नृत्य करताना दिसत आहे. ही गोष्ट प्रत्येकाला पचनी पडेलच असं नाही. काही लोकांनी याला पॉझिटिव्हली घेतलं तर काही लोकांनी याला निगेटिव्हली घेणं सुरू केलं. काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा चित्रपट संपूर्ण देशात काय संपूर्ण जगामध्ये लोक पाहिल, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा चित्रपट आम्ही महाराष्ट्रामध्ये रिलीज होऊ देणार नाही. मंडळी, आपण जर सामान्यदृष्ट्या विचार केला तर
म्हणणं आहे, लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये. लेझिम खेळणं काय, कारण आपला तो सांस्कृतिक ठेवा आहे.
जी लोक महाराजांच्या हाती लेझिम पाहून गोंधळली आहे, निगेटिव्ह कमेंट्स करत आहे, महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट रिलीज होऊ देणार नाही अशा प्रकारच्या टिप्पणी करत आहे, मला त्या लोकांना असं विचारायचं आहे की महाराजांची दिनचर्या तुमच्याजवळ आहे काय? की तो माणूस फक्त आणि फक्त युद्ध करण्यासाठी जन्मला होता? की त्या माणसाच्या काळात फक्त आणि फक्त युद्ध हेच खेळ होता? अरे, chhatrapati sambhajimaharaj एक माणूस होते आणि माणूस म्हटलं की त्याला मन असते, संसार असतो. मंडळी, मला नाही वाटत की महाराजांनी एखादं युद्ध जिंकल्यानंतर मावळ्यांसोबत लेझिम किंवा एखादा खेळाचा प्रकार किंवा खेळ खेळला नसेल. आक्षेप घेण्यासारखी गोष्ट अशी असती की महाराजांच्या या चित्रपटामध्ये एखादं आयटम सॉन्ग असतं. आक्षेप घेण्यासारखी गोष्ट तेव्हा असती जेव्हा मावळ्यांच्या जल्लोषामध्ये एखादी अर्धनग्न स्त्री नाचली असती. काय आहे मंडळी, Laxman Uttekar या चित्रपटाचे दिग्दर्शक आहे आणि ते मराठी आहे. मराठी असल्यामुळे त्या माणसाला छत्रपती shivaji महाराज आणि chhatrapati sambhajimaharaj याविषयी वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे मंडळी, कोणीही या चित्रपटाला एक प्रकारचा विरोध करत असेल त्यांनी त्या चित्रपटाच्या दिग्दर्शकाला किंवा एकूणच मेकरला कुठल्याही पद्धतीचा विरोध करण्याच्या अगोदर तो चित्रपट पाहण्याची किंवा दाखवण्याची विनंती करावी. आणि खरंच तुम्हाला त्यानंतर आक्षेप वाटत असेल तर जरूर तुम्ही विरोध करा, मात्र ट्रेलरवरून कुठल्याही चित्रपटाला जज करणे चुकीचे आहे. आणि जर तुम्ही चित्रपट न पाहता अशाच पद्धतीचा विरोध होत असेल तर पुढे एखादा मराठी दिग्दर्शक सुद्धा महाराजांवर किंवा एकूणच योद्ध्यांवर चित्रपट करताना दहा वेळा पंधरा वेळा विचार करेल.